जान्हवी जेव्हा तुम्हाला बोलली होती, आता मी ते रिपीट करणार नाही, पण महाराष्ट्राने तुम्हाला खूप सपोर्ट केला त्यावेळी. कमेंट्स आणि सगळ्या सोशल मीडिया पोस्ट, सगळ्या सेलिब्रिटीजनी तुमची साईड घेतली, तुमच्या सगळ्या मित्रांनी तुमची साईड घेतली. खरंच असं वाटतं ती काय गेम खेळते किंवा कशा पद्धतीने ते सगळंच?
तेच अगेन तेच की म्हटलं ते खोटं होतं ते. आणि मी तिला नेहमी सतत सांगायचो की जान्हवी, संगत आहे ना ती चांगली ठेव, तू चांगल्या संगतीत राहशील तर चांगली राहशील, चांगली दिसशील, असं मी तिला 3-4 वेळा समजून सांगितलं होतं. पण ते तिच्या लक्षात आलं नाही. जेव्हा तिला जेल केली, सजा दिली भाऊंनी आणि बिग बॉसने, तेव्हा तिला रिअलाईज व्हायला लागलं. आणि तुम्ही खोटं वागून लोकांशी खोटं किती तुम्ही फार दिवस नाही टिकू शकत. आणि हे लोकांचं <clears throat> माझ्यावरचं प्रेम आहे, मी चांगलं काम जे काही करून ठेवलेलं आहे, जे माझी पोतडी जी काय आहे चांगल्या कामांची, त्याचा हे पर्यावसन असं होतं की लोकांनी माझ्यावर प्रेम केलं की अरे यार नाही, हा आम्हाला तर इतका आवडतो, इतकं म्हणजे आम्हाला कधी ओव्हर ॲक्टिंग करताना दिसला नाही, आणि असं कसं बोलू शकते एक मुलगी जिचं म्हणजे तिच्या जे काही करिअर असेल त्याच्या दुप्पट माझं वय आहे चायला, आणि मग माझ्या पर्सनल आयुष्यात पण मी असं कधी नव्हतो, आणि तुम्ही असं कसं बोलू शकता?
त्याच्यामुळे लोकांनी सपोर्ट.
तर ते लोकांना खटकलं. प्रेक्षक चाणाक्ष असतो, तुमचं चांगलं काम वाईट काम त्यांना लगेच कळतं, म्हणून ते चुकीच्या गोष्टींना तुम्हाला तुमच्या कधीच वाहवा करणार नाहीत, ते चांगल्या गोष्टींसाठीच वाहवा करणार. आणि ते चांगलं काम मला माझ्या पदरात पडलं, म्हणजे त्यांचं ते मतांच्या रूपाने किंवा त्यांच्या त्या रिॲक्शनच्या रूपाने माझ्या पदरात पडलं आणि मला त्याचा आनंद आहे. लोकांनी आत्तापर्यंत खरंच खूप प्रेम केलं आहे, अजूनही करतायत, त्याचा आनंद आहे.
आता फिनाले अगदीच जवळ आहे, कोणाला सपोर्ट करणार आहात फिनालेच्या दिवशी, कोणासाठी चेअर करणार आहात?
ऑब्व्हियसली म्हणजे 2 कॅन्डिडेट्स आहेत माझ्याकडे तरी आत्ता तरी, एक तर अंकिता आणि सूरज. सूरज व्हावं असं खूप मनापासून इच्छा आहे, कारण अंकिता सेल्फमेड मुलगी आहे, ती तिच्यात धमक आहे, ती करू शकते या गोष्टी, आत्तापर्यंत तिने केलेल्या आहेत. सूरजला खऱ्या अर्थानं गरज आहे, कारण तो तितका अजून शाईन झालेला नाही आहे. तो म्हणजे एक तो रँडम चालला आहे, त्याला माहीत नाही हे चांगलं आहे किंवा हे वाईट आहे किंवा हे या लोकांना आवडेल. तो एक रँडमली त्याचे रील्स करतो आणि जे काय त्याच्या आयुष्यात चाललं आहे, तर एक त्याच्या आयुष्याला एक दिशा मिळण्यासाठी त्याला जिंकणं गरजेचं आहे. आणि तो जिंकला तर त्या निमित्तानं आणखीन काही लोकांना तो दिसेल. त्याला जर ॲक्टिंग करायची असेल तर त्याला त्याचा नक्कीच फायदा होईल, कारण त्याला त्याच्याकडे जे जे ज्या गोष्टी आहेत, त्याचं बोलणं आहे, त्याचं बोबडं बोलणं आहे किंवा त्याचा रंग आहे, त्याचं दिसणं आहे, त्याची हेअरस्टाईल आहे, तर ह्या गोष्टींचाच वापर करून लोकं त्याला कास्ट करणार. त्याला असं काही म्हणजे त्याला जरी वाटत असेल की मी हिरो बिरोचं काम करेन तर तसं होणार नाही. तुम्ही जसे असता तसे लोकांना त्या कॅरेक्टरमध्ये फिट, कदाचित तसा एखादा भाबडा साधा दिसणारा जर हिरो कोणाला अपेक्षित असेल तर नक्कीच त्याला ते कास्टिंग होईल. तर लोकांच्या म्हणजे दिग्दर्शकाच्या, लेखकांच्या लिखाणात किंवा त्यांना जे व्हिज्युअल झालेलं कॅरेक्टर सूरजसारखं असेल तर नक्कीच त्याला त्याचा फायदा होईल. आणि तुम्ही जसे असता तसेच राहणं गरजेचं आहे, तरच तुम्ही लोकांच्या हार्टपर्यंत पोहोचू शकता असं मला वाटतं.
आता शेवटी जाता जाता चाहत्यांना काय सांगाल, तुमच्या शेवटचा मेसेज एक?
चाहते, अजूनपर्यंत म्हणजे तुम्ही खूप प्रेम करता. मी आत्ता पण खालनं येताना, इंटरव्ह्यूसाठी येत असताना काही मंडळी भेटली, तर मला वेगळं काय करावं लागत नाही, असं विसं चालावं लागत नाही. तुम्ही म्हणजे तुमचं काम तुमचं बोलत असतं, ते तुमच्या मागे आपोआप येत असतं. सो आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी माझ्या कामावर खूप प्रेम केलेलं आहे. बिग बॉसमध्ये असतानासुद्धा मी वेगळ्या पद्धतीचा Paddy Kamble तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरही तुम्ही सगळ्यांनी प्रेम केलं आहे. सो यापुढेही तुम्ही असंच प्रेम कराल अशी मला आशा आहे आणि मला खात्री आहे.